यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी. तर नमस्कार मंडळी, बोलायला स्वागत आपल्या चॅनल वरती दापोलीहून. तर आताच लॉग टाकलेला आहे आपण. पाठच्या साईडला ते आहे, ते दापोलीचं स्टँड आहे, ST stand. आमची मंडळी आहेत, माणसं सगळी भजने मंडळी आहेत, दोन उठून आलेली आहे त्यांना. आता या चला
दापोली.
दापोली. कधी मग कधी बसायचंय भजनाला?
भजनाला.
मग भजनाला आज.
रोज बसया. तुम्ही कधीपर्यंत आहात?
आम्ही 2 दिवस आहोत, दोन.
नाही नाही.
नाही नाही.
3 तारखेपर्यंत थांबायचं.
असं नाही. आता कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांना डिच्चू देऊन आलोय म्हणून समजायला नको. बाकी काय मजेत ना? कसं वाटतं दापोलीत आलं ते कसं वाटतंय?
एकदम एकदम थंड वाटतंय.
आहे ना एकदम. अरे मिनी महाबळेश्वर आहे हा मिनी, बरोबर ना रे? का माथेरान? मिनी महाबळेश्वर का माथेरान आहे? तर बघा, दापोलीत आल्यावरती मच्छी तर येतेच सगळीकडे. आमची मंडळी आहे सगळे मोरे. हे आजच आलात ना तुम्ही? कसं वाटलं प्रवास करून एकदम? कसं वाटलं एकदम?
चुम्मा.
एकदम चुम्मा, कडक कडक. बघा, असं सगळं आहे आता. मोरे शेठ काय म्हणताय? नाईट करून आला, नाईट करून सडवलीत पुन्हा एकदा स्वागत आपलं स्वागत. तर जाऊयात आता जरा काय खरेदी करतात बघूया पोरं आणि बाय बाय. तर मंडळी, हा आहे दापोलीचा आपला ST stand. Bunty घेऊन आलेला आहे रायाला.
हो.
सकाळी किती वाजता निघाला तू?
सकाळी 5:30.
एकदम. आणि हा पोचला कितीला?
12.
रप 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 आलेली आहे राया, एकदम डेंजर. आता जाऊयात, आपली मंडळी गेले जरा हे घ्यायला, साखर घ्यायला. आता जाऊयात घरी आणि पोचूयात, बघूयात आता पुढे. आलेलो आहोत आपल्या स्टॉप वर आपण. पुन्हा खाली गेलं की हा मातीचा रोड कळला. आली सडवली. पुन्हा एकदा आलो आहोत सडवलीत मंदा काकूंकडे. आता जरा बरं वाटतंय, गाव शांत शांत आहे. दुपारची वेळ आहे, झोपलेलाच वाटतं सगळे, जरा ताणून झोपतायत, जरा रात्री धिंगाणा घालायचा म्हणून वाटतं. तर कातळा सगळा कातळ कातळा. तर आलेलो आपण, सार्थकचं घर आहे, सार्थकचं घर आणि मंदा काकूंचं घर सरळ इथून. छत्री दिसते काय? छत्री दिसते काय? ओके. हे माणसं आमची, सार्थक आणि बंटी येतोय पाठून. अरे पडीन बिडीन इथं. आणि मंदा काकूंचा घर. ओ मंदा माडेक, हाव काय?
अरे काय बजेट इथेच आहे वाटतं यांचा.
हे बघा ओ पवार, तुम्ही दोन पवार आणि दोन कदम बोलूच नका. तुमची लोकसंख्या 18 गाव आहे, 18 गाव कदम.
कदम आहे ना,
हा शाबास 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 कदम बरोबर आहे.
आता मी मोरे.
बरोबर आहे.
एवढ्या लांब गेले बायकोला शोधायला.
नमस्कार मंडळी, नवीन दिवस नवीन सुरुवात. काल आम्ही आलेलो दापोलीत, पण काल जरा काय बोलतो त्याला आराम केला आपण, पावसात भिजलेलो. काल आपण मंदा काकूला पण दाखवलं नाही आपल्या ब्लॉगवरती. तर मंदा काकू नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणताय?
बरी आहे.
एकदम मजेत?
एकदम मजेत.
कसं वाटतं पोरं आलेत, बंटी आलाय, मी आलो, एकदम
राज आलाय, बंटी आलाय, सार्थक आलाय, सगळी आली.
मजाच येते काय? एकदम घर भरल्यावर का वाटतं की नाही? बस बाकी काय म्हणताय, मजेत ना?
मजेत.
ओके, आम्ही आता जाऊन येत आहोत दापोलीला.
हा, जा.
तुम्ही आम्हाला वाट बघा आमची, आम्ही येतो लवकरच. तर आज काय आहे, गौरी येणार आहेत, काय विशेष काय आहे मग आज?
आज कसला विषय चांगला आहे.
एकदम मजेत. काय म्हणजे मजा कशी असते ते तरी सांगा आम्हाला, म्हणजे पहिल्यांदा आहे दापोलीत आपण.
तिकडं खाली आता उद्या माझ्यावर आता येताना तुम्हीच वरडाल माझे, मी काय गौरी आणायला त्याला माहिती आहे सर्विसला.
बापरे, ओके. सर्वेश गपचूप लपतोय तिथून. ठीक आहे, आता आपण निघूया, जाऊयात आपण दापोलीचं दर्शन करण्यासाठी. असं काय छोटे मोठे जे ठिकाण आहेत, कुठं जायचंय मोरे आपल्याला जसं बघायला गेलं तर?
कुणालवर आहे आता.
ओके, तर आमचा दिवस आता सुरुवात झालेला आहे. बघा या ब्लॉगमध्ये कसं काय आम्ही करतो आणि कुठे कुठे जातोय. Bye bye. बघू शकता ही सगळी गँग वर बसलेली आहे का, रेंजवर बसलेली आहे, रेंजवर. तर काय म्हणताय, मजेत? सार्थकचं घर आहे बरं का, हे सार्थकचं घर आहे. बघा काय म्हणताय, मजेत आहात?
चाललंय बाबा.
कसं चाललंय?
राज्यात.
आमच्या राज्यात आम्ही पाहुणे माणसं.
आता तुमचं
बाकी काय म्हणताय, गणपती आल्यात, हा पाहुणे मंडळी आली आहेत, घरातले आले आहेत, कसं वाटतंय?
चांगलं आहे ना.
घर भरल्यासारखं वाटतंय का? काय अडकला? काय म्हणताय? ओके, आता जरा जाऊन येतो आम्ही दापोलीला.
पण आता गाड्या किती आहेत?
ते आता माणसांवरती आहेत, किती आहेत आणि किती काय. चला येतो. पवारला माहिती नाही कुठे जातो आम्ही.
कुठे?
हे, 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 आ, पकडला पकडला आहे, पकडला आता तुला. तर आमच्या आत्याबाई आहे तिथे.
लोकल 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 आहेत, लोकल आहेत, लोकल. ऐक सावंत बंधू, काय म्हणताय?
काय नाही. आता जाऊया आपण.
एकदम मजेत का? कुठं?
दापोलीला फिरायला, गणपतीचं पण हे करूया.
काय हे, काय हे?
आपलं ए दर्शन घेऊया. फालतू हसतोय रे.
काय म्हणताय शेठ तुम्ही? मजेत? ओके, येताव काय? मंडळी, आताच आम्हाला पोलीस भेटलेले, पण आम्ही डोकं लावून उतरलो आधीच आणि आमचा फाईन इथे वाचलेला आहे. कृपया तीन हे चालू नका आता, इथे पोलीस आहेत, कारण का त्यांना पण काळजी असते आपली, म्हणूनच ते असतात. पण आता ठीक आहे, आता आमचं झालेलं आहे सगळं, आता जाऊया पुढे. तर आजची फाईन वाचली आमची, आता जाऊया. बाकी काय म्हणताय? मोठा फाईन लागला असता हा आता, पण ठीक आहे, चला.
फाईन घोडे लागले असते घोडे.
काय आलेलो आहोत आपण. या साईडला आहे मुरुड, या साईडला आहे हरणाई. आमची मंडळी कुठेतरी हरवली आहेत, काय माहिती कुठे गेले आहेत. त्याला शोधत शोधत आम्ही आलोय. नेटवर्क पण नाही आहे इथे, आता आलेला दिसतोय नेटवर्क. तर मस्त असा कोस्टल रोड असा आहे हा,
हॅलो, अरे कुठे मरताय?
फुल भारी.
हाड गडव्या पाठव.
अरे काय मरताय शी फालतू.
ए थांबा, हाव तिथं ते लेफ्टला जायचं होतं, तुम्ही पुढे पुढे मरताय. थांबा आता, हाव तिथं कुठं हाव?
तर मंडळी, आलेलो आपण आता हरणाईला. मार्केट आहे हरणाईचं आहे. आमची माणसं आहेत गायच्या बिअर शॉपिंग समोर घेऊया. कुठे आहेत?
अरे मागे राहिले वाटते.
अरे काय फालतूगिरी अरे. बाकी गाडी बघ असं चालवतोय फास्ट एकदम.
आपण जाम मागं होतो.
तर मित्रांनो, आलेलो आपण एका पॉइंट वरती, जिथून हरणा दिसतंय, सुवर्ण दुर्ग दिसतंय, समुद्र दिसतंय भला मोठा. बंटी शेट आहेत.
चला व्ह्यू बघा.
व्ह्यू दाखव बंटी. बापरे, कडक व्ह्यू एकदम. तो मंडळी, तो मंदिर दिसतोय तो आहे सुवर्ण दुर्ग. कडक एकदम, भारीच एकदम वाटतंय बघा. हे जे गाव तुम्हाला खाली दिसत आहे ते आहे पाच पंढरी. तर इथे कोण राहतं कुणाल? जुलीताई राहते. ओके. ताई, जर तुम्हाला तुमचं घर दिसत असेल तर दाखवा इथे ना, कुठे दिसतंय काय?
मंदिराची
तर असं सगळं आहे, एकदम कडक असं झालेलं आहे.
सरस ठेवलाय ना, आता वरण घ्या वर.
आता नाही रे.
काय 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 घेऊ, काय घेऊ?
याला नाही पकडायला आलं वाटतं.
एक मिनिट.
बाय.
राज कदम मासे शोधताना. तिकडे सुवर्णदुर्ग आहे. झरण्याचा समुद्र किनारा.
मंडळी, आलेलो आम्ही आता कोडजाईच्या तीरावरती. असं सगळं आहे हे पात्र. आमच्या तेजूदादाने नवीन गाडी घेतलेली आहे, त्याचा हा सेनरूफ आहे, एकदम कडक वाटतोय. मग काय म्हणतात, काय म्हणतात?
सनरूफ सनरूफ.
हा ठीक आहे. ते बंटी आहे, पाटी आहे. तर जाऊयात आता पुढे आपण, जरा कसं काय करायचं ते पाहूयात. हे तुम्ही समोर पाहू शकता, या साईडला आहे सडवली गाव आणि या साईडला आपल्या सडवली गावातल्या सगळ्या बाई मंडळी इथे आलेले आहेत गवर व्यवसायाला. तर असं सगळं मस्त मजा झाली. काय करतात काय माहिती नाही, जाणून घेऊयात आपण स्वतःच त्यांच्याशी. भाऊ मामा आहे तिथे. तर आता आलो आपण. एकदम डेंजर वाटतंय. कसं वाटतंय तुम्हाला? कसं वाटतंय भाई?
काय खतरनाक खतरनाक.
एकदम मजा येते की नाही वरती असं बसल्यावर कसं वाटतंय भाई?
येते म्हणजे मजा म्हणजे भाई कोणाची गाडी आहे?
संपला विषय भाई, टॉपचा विषय एकदम.
टॉपचा विषय.
बिचारे चालत चालत येत आहेत, आम्ही मस्त की येतोय गाडीत ना. कसं वाटतं तुम्हाला हे?
VIP माणूस.
VIP माणूस, फक्त VIP ला लालबागच्या राजाचं दर्शन घ्यायला पाहिजे.
हो मग अजून.
चला.
हे पुढे नेतो कपला निघेल.
मी तुम्हाला तू गेली असेल पुढे.
नाही मी गेली तर तू होतीस ना, पण ते आहे ना, असं काय या ग पुढे.
काय पाहिजे होतं तुम्हाला? काय पाहिजे?
अर्धे अर्धे पैसे. कॉन्टेंट कॉन्टेंट पाहिजे त्याला.
तर मंडळी, आता सगळं आवरून आम्ही आलेलो आहोत ते म्हणजे ग्रामदैवताच्या पाया पडायला. तर सुंदर असं हे मंदिर, आमची माणसं खुश आहेत एकदम, असं भारी वाटतं एकदम. गेल्या वर्षी आलेलो उन्हाळ्यात, आज पुन्हा आलोय. तर पाण्या बिण्याचा एकदम आवाज येतोय डेंजर एकदम. इथे बसायचंय हे करायला, आंघोळ करायला. श्रीदेवी कोटेश्वरी मंदिर. जरा आता पाया पडेल आपण.
जा आता.
चालू आहे.
चला पुढं.
रोज रोज छेडतय यशोदे तुझं हे पोरग, रोज यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवितो बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी.
ए, ए, ए. हे इथे हे खूप खोल आहे, खोल आहे इथे. हा बघ, झालं. काय बोललो? या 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 या. मोहरली म्हणते बघू कसा येतो यम.
गावठी पाय उचलू नको सरकव.
खेचणारच. दिसत नाही. ये चल, ये चल.
स्वामी समर्थ माझे आई मजला ठाव डावा पायी. साईनाथ गुरु माझे आई मजला ठाव डावा पायी.
तर आज आहे नाईट आउट, म्हणजेच गौरीचं काय
हो. घराच्या बाहेर.
हे बघ रे, तेल बघ तेवढं.
काय बोलतात त्याला?
हे तेल बघ रे.
काय बोलतात त्याला?
थांब बस थोडंसं टाक.
त्याला काय बोलतात?
म्हणजे आज गौरी जागवायची आहे आपल्याला.
तो आचारी कोण आहे?
स्वतः सार्थक पवार मालक,
मालक, चालक मालक संघटनेचा अध्यक्ष.
अध्यक्ष. आता आता बघू शकतो आता आपलं चिकन मॅरिनेट होतोय.
होतोय ना, करायचं आहे.
मंगळवार आहे पण ठीक आहे, चालतं असं काय, देवाला सगळं चालतं,
देवाला चालतं, माणसाला चालतं.
माणसाला चालतं. देव काय माहिती, देवाला एक महिना नाही खाल्लाय आता.
मानला की देव. तरी सुद्धा हे खाल्लं, चायनीज खाऊन आलास तू.
त्या वार होता रे, उद्या मंगळवार आहे.
हो, चला.
काय होतं?
आई ग बोले काय, चला बाबानू पंढरीला, पंढरीला. चला बाबानू पंढरीला, पंढरीला. रामदेवाने धरला हात ग, धरला हात. नामदेवाने धरला हात ग, धरला हात.
अरे संसार संसार. काय आलेला बंटी आपल्याला सोडायला, आता निघालेला आहे पुन्हा आपल्या दिशेने.
गाडी नंबर 2556, गाडी नंबर 2556, दापोली मंडणगड.